जमावबंदी आदेशाचं उल्लंघन करत इचलकरंजीतील पोलीस ठाण्याच्या आवारात सामूहिक प्रार्थना केल्याप्रकरणी माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्यासह 33 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी संतोष धनगर यांनी फिर्याद दिली आहे. जमावबंदी आदेश असतानाही इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या परिसरात 8 जून रोजी दुपारी जमाव जमला होता. त्यांनी पोलीस ठाण्याच्या आवारात धार्मिक प्रार्थना केली. जमावबंदी आदेशाचं उल्लंघन करत विनापरवाना सार्वजनिक ठिकाणी प्रार्थना केल्याप्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल संतोष धनगर यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 33 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. यामध्ये माजी नगरसेवक अब्राहम आवळे, संजय आढाव, अलिस आवळे, योगेश पवार, पवन खोत, संदीप कदम, राजू बेनाडे, XM Fernandes, Sunil Hegde, Deepak Awale, Rijoy Rajan, Sanjay Bange, Subhash Awale, Ram Kengar, Nandkumar Kamble, Sanjay Rendalkar, Ankita Kamble, Deepa Kamble या 18 प्रमुखांसह अन्य 15 जणांचा समावेश आहे.